नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली हे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती रत्नागिरी आवकाली पंचेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. नंबर दोन अद्रक. पुढील बाजार समिती राहुरी आवकाली चार क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड आवकाली नऊ क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती नाशिक आवकाली पासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक.